आज आम्ही फणसाची भाजी करायचं ठरवलंय आणि सकाळचे जवळजवळ 8:30 झालेत आणि अजून आमचे फणस आहेत झाडावर. तो काढणार, त्याच्यानंतर तो फोडणार, सोलणार आणि मग शिजवणार आणि मग खाणार. तो ते बघा फणस आमचे.
तो वाला काढ, हा वाला आहे बघ.
कुठला आला? मला नाही येणार.
हां ढकल.
मला काही जमलं नाहीये फणस पाडायला. आता प्रथमेश ट्राय करतोय. <laughs> बाबू
लागला
पायाला जरासं.
आम्हाला एकच फणस काढायचा होता, परंतु त्याची देठातनंच फणसची हे तुटले आणि तिने फणस खाली पडले बघा. तर तो एकदम कच्चा आहे, खाली पडला एकदम तो. त्याचं काय भाजी झाली तर हो बघू. ह्या मधल्या फणसाची आम्ही भाजी करणार. तो बऱ्यापैकी मोठा आहे, त्याच्यात आतमध्ये चांगले गरे झाले असणार. आणि हा आहे तो आता कोणाला तरी द्यायला पाहिजे, कारण एवढ्या दोन फणसांची भाजी करून आम्हाला दोघांना तर काही संपणार नाही.
खूप आहेत रे.
जाणार त्या, ठीक आहे. आता आम्ही हा मोठा फणस घेतला आहे, आता तो फोडून घ्यायचा आहे. आणि ते फोडल्यानंतर त्याच्यात चीक खूप असतो, तर तो पुसून घेण्यासाठी म्हणून या बाजूला किशा ठेवल्या आहेत बघा नारळाच्या, तर त्या किशांनी तो पुसून घ्यायचा आहे. मार जोरात. हां, 1 2 3. अरे ऐ शाबास. बघा याच्यातनं चीक आता खूप येणार, पांढरा पांढरा.
ओके, आता नंतर पुसूया तो सगळा.
हां, आता याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हां कर ना.
हाताला खोबऱ्याचं तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर तो चीक आहे तो हाताला चिकटत राहतो आणि भरपूर चिकट असतो तो.
आता ह्या फणसाचे ना हे असतो हा मधला भाग, पाव म्हणतात त्याला, पाव म्हणतात त्याला, तो काढायचा आणि हे चारखंड काढायचं. आणि चारखंड आणि गरे याच्यामध्ये जे असा पांढरा भाग असतो ना त्याला तळखण म्हणतात. तो पण असा चिरून घालायचा, म्हणजे भाजी छान मिळून येते. जस्ट असे तुकडे करायचे आणि टाकायचे.
गरे इथे काढून ठेवलेले आहेत. हे आता साफ करायचे. ते साफ करून झाल्यानंतर मग या भांड्यात टाकणार आणि मग ते एकत्र शिजवणार. माझी आजी आम्ही लहान असताना आम्हाला एक कोडं घालायची, बाहेर काट्याची वय आणि आत चाफ्याची वय. वय म्हणजे कुंपण. तर सांगा सांगा पाहू मी कोण. तर खूप कन्फ्युजन व्हायचं, आम्ही खूप विचार करायचो. आमच्या डोळ्यासमोर ते कुंपण यायचं, म्हणजे वय कसली असेल कसली असेल. नंतर कळालं की ते त्या फणसाबद्दल बोलायची. तर हे फणस जो असतो तो बाहेरून काटेरी असतो आणि आतमध्ये पिकला की तो असा पिवळसर होतो, म्हणजे जसे चाफ्याची फुलं असतात तसा दिसतो साधारण. सो ते तसं असायचं.
हे बघा, हे मगाशी तळखण काढून घेतले त्याचे फणसाचे. आता हे गरे सोलायचे. ती सोलताना ही अशी पाती असते साईडला, ती काढून टाकायची. हा गरा घ्यायचा आणि ह्या आठळीच्या साईडला जे पांढरं कव्हर असतं ते काढून टाकायचं आणि ही आठळी घ्यायची नुसती. काही काही आठळ्या अख्ख्या असतात, त्या चिरून घ्याव्या लागतात, नाहीतर शिजत नाहीत गऱ्याबरोबर. मग गरे नाहीतर एकदम खूप मऊ होतात आणि आठळ्या कच्च्या राहतात. त्यामुळे एका आठळीचे साधारण एक दोन दोन तीन तुकडे करून घ्यायचे. आता चाकूने कापतात किंवा विळीवर कापतात, नाहीतर आधी जेव्हा पाटा वरवंटा होता तेव्हा पाट्यावर ठेवून हे वरवंट्याने ठेचलं जायचं आणि त्याचं वरचं कवर काढायला मग सोपं पडतं. सो आता ही एवढी भाजी सोलायची आहे.
मी पण आता थोडी मदत करतो भाजी सोलायला. त्या बाजूला ऊन आलं म्हणून जरा सरकून बसले या बाजूला. आता गरे बऱ्यापैकी सोलून झाले आहेत सगळ्याची. आता एका वेळी करणार नाही कारण खूप होणार आहे ती. सो थोडे गरे आम्ही ठेवून देणार आहोत आणि कढईत जेवढी दिसते तेवढीच आता करणार भाजी. मस्त चुलीवर करणार. चूल पेटलेली आहे. आता ते गरे सोललेले जे होते ते एका कढईत ठेवून चुलीवर ठेवले आहेत. आता त्याच्यात शिजताना मिरच्या टाकून घ्यायच्या नुसत्या. फोडणी आपण नंतर टाकायची भाजी शिजून झाली की. मीठ, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आपल्याला पाहिजे तर नंतर आपण शिजल्यावर किती लागतं काय ते मग बघून टाकू शकतो चवीनुसार. आणि थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची त्याच्यामध्ये आणि मग पाणी घालून शिजवायचं पाणी आटेपर्यंत. चांगली ढवळून घ्यायची, म्हणजे वर जे मीठ शिवरलं होतं ते आणि हळद दोन्ही गऱ्यांना व्यवस्थित लागणार.
आपल्याकडच्या हळदीला एवढा रंग येत नाही कारण गावठी हळद आहे ना, त्याचा वास छान येतो पण हा रंग नाही.
हां, रंग जास्त येत नाही. आणि ही प्युअर गावठी हळद आहे ना.
येस. आता याच्यावर झाकण ठेवूया कारण पाणी तसं आहे बघ बऱ्यापैकी.
झाकण काढून बघूया भाजी शिजली आहे की नाही ती. हां, गऱ्यांचा रंग बदलला आहे बघा. शिजलेले गरे वेगळे दिसत आहेत. खाऊन बघ जराशी शिजली का.
हा गरम आहे.
ताटात घे ना ते. शिजली?
मस्त.
भाजी छान शिजलेली आहे. आता याच्यात ओला नारळ टाकायचा आहे खरवडून आणि हिंग आणि मोहरीची फोडणी द्यायची. नारळ खरवडून घ्यायचे आता भाजीत घालायला.
ओला घरचा नारळ. तुझा नारळ खरवडून होईपर्यंत मी फोडणी करून घेऊ.
कर कर, वेळ नको जायला, भूक लागली ऑलरेडी. 12 वाजले.
येस, 2 मिनटं.
घड्याचे 12 वाजले आणि आमचे 12 वाजले भुकेने.
आणि आमच्या बरोबर. <laughs>
फोडणी तयार झालेली आहे हिंग आणि मोहरीची.
येस.
मस्त वास आला हिंगाचा. आता ती छान ढवळून घ्यायची आहे. नारळ टाकला, फोडणी झाली.
आणि मग आक्रमण.
हातात तोंडाची लढाई. मग अशी 2 केळीची पानं छोटी कापून आणली आमच्याच परड्यातली. आता मस्त केळीच्या पाणी आहे का जरासं?
का रे?
चालतंय तेवढं. नाही पानावरती
हां, पाणी चालत.
तेवढं ठीक आहे. एक तेरा एक मेरा. <laughs>
बस, नंतर घेऊया. सो आज आपण भाजीत जेवणार आहोत.
बोल.
आज आम्ही फक्त आणि फक्त फणसाची भाजी जेवणार आहोत.
मस्त.
आणि खराच्या बरोबर उकड्या किंवा सुरई तांदळाची पेज.
पेज.
आहा, मस्त लागते.
आता उशीर झाला त्याच्यामुळे आम्ही काय पेज करणार नाही आहोत. आता फक्त भाजीच खाणार. प्लॅनिंग होतं पेज करायचं पण उशीर झाला.
भाजी शिल्लक राहिली तर संध्याकाळी पेज आणि भाजी,
नक्की.
आणि बरोबर ओलं खोबरं,
तुकडे खोबऱ्याचे काढलेले.
खोबऱ्याचे तुकडे, खोबऱ्याचा कातळा.